akashvanimumbai. श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेचं काम या वर्षाअखेर किंवा पुढल्या वर्षाच्या सुरुवातीला सुरू होईल, असं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. अपेडानं MAHARASHTRA तून पाठवलेली भारतीय डाळिंबाच्या व्यावसायिक निर्यातीची पहिली खेप अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचली. गेल्या आर्थिक वर्षात भारताच्या औषध उत्पादन निर्यातीने ओलांडला तीस अब्ज डॉलरचा टप्पा. आणि I I T J E E मुख्य प्रवेश परीक्षेच्या सत्र दोनमध्ये शंभर पर्सेंटाईल मिळवणाऱ्यांमध्ये MAHARASHTRAतले तीन विद्यार्थी. समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेला मान्यता दिली असून या वर्षाअखेर किंवा पुढल्या वर्षाच्या सुरुवातीला हे काम सुरू होईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बीड जिल्ह्यातल्या घाटशील पारगाव इथं नारळी सप्ताह सांगता समारोहात ते आज बोलत होते. कृष्णा कोयनेच्या पुराचं पाणी मराठवाड्यात आणण्याच्या योजनेलाही मंजुरी दिली असून पुढल्या महिन्यात याची निविदा काढली जाईल, असं फडणवीस यांनी सांगितलं. अहिल्यानगर आणि सोलापूर दोन्ही बाजूनं उजनी धरणातून तीस टीएमसी पाणी वळण बंधाऱ्याच्या माध्यमातून मराठवाड्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी छत्रपती संभाजीनगर इथं वार्ताहरांशी संवाद साधला. राज्यातल्या अनेक भागातली पाणी टंचाई दूर करण्यासाठी आराखडा तयार करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. टंचाईग्रस्त जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना यावर उपाययोजना करण्याचे आदेश दिल्याचं ते म्हणाले. अपेडा अर्थात कृषी आणि प्रक्रियाकृत अन्न उत्पादन निर्यात प्राधिकरणानं MAHARASHTRAतून अमेरिकेला भारतीय डाळिंबाच्या व्यावसायिक निर्यातीची पहिली खेप पाठवली आहे. गेल्या आठवड्यात सागरी मार्गानं भगवा जातीच्या भारतीय डाळिंबाच्या सुमारे चौदा टन वजनाच्या चार हजार सहाशे वीस पेट्यांची पहिली खेप अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचली असून ताज्या फळांच्या निर्यातीमधला हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. डाळिंबाचं शेल्फ लाईफ साठ दिवसांपर्यंत वाढवण्यासाठी अपेडानं I C A R राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राच्या सहकार्यानं केलेलं संशोधन यशस्वी ठरल्यामुळे भारतानं सागरी मार्गानं चाचणी स्तरावर डाळिंब निर्यातीची पहिली खेप पाठवली. जंगलातली वनसंपदा वणवा लागून नष्ट होऊ नये यासाठी इतर देशांमध्ये केलेल्या प्रयत्नांचा अभ्यास करून वणवा पेटू नये यासाठी प्रयत्न करावेत, असे निर्देश वनमंत्री गणेश नाईक यांनी दिले आहेत. वन विभागातली योजना तसंच उपक्रमांचा आढावा घेण्यासाठी महाबळेश्वर इथं आयोजित बैठकीत ते बोलत होते.
वणवे रोखण्यासाठी ड्रोन, हेलिकॉप्टरसह इतर अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करावा. वन विभागाच्या ज्या जमिनीवर झाडं उगवत नाहीत अशा जागांवर सोलर पार्क उभारण्याचा राज्य शासनाचा मानस असून वन विभागातल्या सर्व रिक्त जागा भरण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठीसाठी आणि MAHARASHTRA च्या हितासाठी सगळी किरकोळ भांडणं सोडून सर्व मराठी माणसांनी एकत्र यावं असं आवाहन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. MUMBI त ते कामगार सेनेच्या मेळाव्याला संबोधित करत होते. एकत्र येताना इतर कुठलाही कळत नकळत मदत करायची नाही याची शपथ घ्या अशी अट त्यांनी ठेवली आहे.
तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. MAHARASHTRA चं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग MAHARASHTRA हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा.
MAHARASHTRA मोठा आहे आणि त्याच्या अस्तित्वाच्या समोर उद्धव ठाकरे यांच्यासोबतची भांडणं फार किरकोळ असल्याचं मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत म्हटलं आहे. त्यावर उद्धव ठाकरे यांनी नाव न घेताही प्रतिक्रिया दिली आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकारण्यासाठी प्रत्येकानं आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. यकृत दिनाचं महत्त्व सांगण्यासाठी आज नवी दिल्ली इथल्या यकृत आणि पित्त विज्ञान संस्थेत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. निरोगी यकृत हा निरोगी शरीराचा पाया असून प्रत्येकानं त्यादृष्टीनं आहार आणि व्यायाम यावर लक्ष द्यावं असं ते म्हणाले. यकृताच्या आजारांबद्दल जागृती वाढवण्यासाठी आणि तेलकट चरबीयुक्त अन्न टाळून निरोगी जीवनशैली स्वीकारायला प्रोत्साहन देण्यासाठी आज जागतिक यकृत दिवस साजरा होत आहे. अन्न हेच औषध आहे ही यंदाच्या जागतिक यकृत दिनाची संकल्पना आहे. वेव्ज अंतर्गत होणाऱ्या ॲनिमेशन चित्रपट निर्मात्यांच्या स्पर्धेच्या अंतिम फेरीत एकूण बेचाळीस कलाकृती असणार आहेत. एकूण चारशे एकोणीस कलाकृती यात सहभागी झाल्या होत्या. Animation, V F X, augmented reality, virtual reality आणि व्हर्च्युअल प्रॉडक्शनचा वापर करून स्पर्धकांनी या कलाकृती बनवल्या आहेत. नऊ महिन्यांच्या कालावधीत या कलाकृतींची छाननी करून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परीक्षकांनी ही निवड केली आहे. अंतिम फेरीतल्या सर्वांना आता एक ते चार मे दरम्यान MUMBI त होणाऱ्या वेव्ज परिषदेत त्यांचं काम सादर करता येईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताच्या औषध निर्यात क्षेत्रानं तीस अब्ज डॉलरचा टप्पा पार केला असून यापैकी एक तृतीयांशपेक्षा जास्त वाटा अमेरिकी बाजारपेठेचा आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत भारताच्या औषध निर्यातीनं नऊ टक्क्यांहून जास्त वृद्धी नोंदवली असून या काळात अमेरिकेत झालेल्या निर्यातीमध्ये चौदा टक्के वाढ दिसली अस दिसली गेली आहे. गेल्या आर्थिक वर्षात भारतातून सर्वाधिक औषध निर्यात झालेल्या देशांमध्ये युके, ब्राझील, फ्रान्स आणि दक्षिण आफ्रिकेचाही समावेश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या मंगळवारी सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सौदी अरेबियाचे युवराज आणि प्रधानमंत्री प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांच्या निमंत्रणावरून मोदी ही भेट देणार असून हा त्यांचा तिसरा दौरा असेल. एन टी ए अर्थात राष्ट्रीय चाचणी संस्थेनं आज सकाळी जेईई मेन दोन हजार पंचवीस प्रवेश परीक्षेच्या सत्र दोनचे निकाल जाहीर केले. यंदा एकूण चोवीस विद्यार्थ्यांनी जेईई मेन दोन हजार पंचवीस पेपर एकमध्ये शंभर पर्सेंटाईल मिळवले आहेत. यामध्ये MAHARASHTRA तल्या सानिध्य सराफ, आयुष चौधरी आणि विशद जैन या तीन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. परीक्षेचा निकाल कट ऑफ यादीसह आता जेईई मेनच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या जेईई मेन पेपर एकच्या सत्र दोनसाठी एकूण नऊ लाख ब्याण्णव हजार तीनशे पन्नास उमेदवारांनी परीक्षा दिली होती. अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशननं आपल्या पेअर अर्थात गतिशील नवोन्मेष आणि संशोधनासाठी भागीदारी या कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या संस्थांची यादी जाहीर केली आहे. देशातल्या अठरा प्रमुख संस्था, एकशे सहा सहभागी संस्थांचा समावेश आहे. निवड झालेल्या प्रमुख संस्थांमध्ये I I T Mumbai आणि आयशर पुणे या संस्थांचा समावेश आहे. I P L cricket स्पर्धेत आज अहम अहमदाबाद इथं गुजरात टायटन्सचा सामना दिल्ली कॅपिटल्सशी होईल. गुजरात टायटन्सनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. दुपारी साडेतीन वाजता हा सामना सुरू होईल. जयपूरमध्ये संध्याकाळी साडेसात वाजता होणाऱ्या दुसऱ्या सामन्यात राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स आमनेसामने असतील. हवामान. राज्यात उन्हाचा कडाका वाढला असून तापमापकातला पारा आता बेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे जात आहे. मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात आज उष्ण आणि दमट हवामान राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेचं काम या वर्षअखेर किंवा पुढल्या वर्षाच्या सुरुवातीला सुरू होईल असं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. अपेडानं MAHARASHTRA तून पाठवलेली भारतीय डाळिंबांच्या व्यावसायिक निर्यातीची पहिली खेप अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचली.
गेल्या आर्थिक वर्षात भारताच्या औषध उत्पादन निर्यातीने ओलांडला तीस अब्ज डॉलर्सचा टप्पा. आणि I I T J E E मुख्य प्रवेश परीक्षेच्या सत्र दोनमध्ये शंभर पर्सेंटाईल मिळवणाऱ्यांमध्ये MAHARASHTRAतले तीन विद्यार्थी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAIच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.